ते घरनं निघाला तेव्हा पाऊस नव्हता आणि आत्ता अर्ध्यात आल्यानंतर एवढा पाऊस आला नाही. बघा आम्ही दोघं पूर्ण भिजलोय, काका पण भिजल्यात. आणि पाणी नव्हतं, म्हटलं मटकाही मोकळा झालेला असतोय, पाणी भरूया. तर पावसाने सगळं भिजवून टाकलं. पालक बघा किती छान आल्या, हे बघा है ना. जरा गवत झालंय ते जरा भेंडी गवारी लावलेलं तिथलं काढायला लागणार आहे.
काढायचं आहे करून.
हां, ही आधी भेंडी गवारीतलं जरा काढलं की उपटते ना भेंडी गवारी. कोथिंबीर आलेले बारीक आहे अजून कोथिंबीर, काय काढायसारखी नाही कोथिंबीर. पूर्ण भिजून चिंब झालो आम्ही. आणि म्हणलं आता हे बघा तुम्हाला घराची हालत दाखवते कुत्र्यांनी कसं केलंय. हे बघा कट्टा कट्टा बघा कसा केलाय. आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते कसा केलाय महाग. आणि मिरची जरा झाडं आहेत ना, मिर मिरच्या थोड्या असलेल्या, भेंडी भोपळा बघून काढून घेऊन जायचं. आणि जरा हे पण आता काय हो मला मोटर लावून देता का, हे धुवून काढ, हे असं घाण नाही चांगलं वाटत. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते कसं घांदा उठवलाय कुत्र्यांनी. हे बघा कसं केलंय बघा, लय घाण केलंय. हे हे अशी बसत्यात ना येऊन, इथं पाऊस लागत नाही ना. तर हे आणि जे हे बघा हे बाळ हे कसं केलंय बघा, सगळं कट्ट्याला घाण घाण करून टाकलंय. तर आता हे धुवून काढूया, बघूया आता काय काय होतंय. धुवून काढलं तरी यूज तर काय करणार हे, आणि घाण करणार. हे बघा भेंड्या पण लागल्या त्या, किती मोठ्या झाल्यात बघा भेंड्या. उपास होता ना त्यामुळं काय आलोच नाही इकडं. मिरची भेंडी भोपळा, अजून एक छोटा भोपळा लागलाय तुम्हाला दाखवते. भोपळ्याचं बी बी आणलो तुम्ही तर लागलाय बघा तिथं छोटासा एकदम छान लागलाय. आणि इकडं दुधी भोपळं लागल्यात, ती पण मोठे मोठे झाल्यात, ती पण घेऊन जायचं. चला मग तुम्हाला दाखवते. आणि आता ही जरा स्वच्छ करून घेते मी. हे बघा कसं केलं, हे बघा हे बघा हे बघा हे कसं केलं बघा, सगळी माती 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 करून टाकले. पण खेळतात आपलं आणि बसतात आपले राखत शेताला आपल्या, त्यामुळं छान वाटतंय तसं. राखणकरी आहेत आपली दोन. आणि ह्यांच्यासाठी आम्ही पार्लेची पुढं आठवणीनं आणतोय. त्यामुळे आता तुम्हाला दाखवलेच गेल्या व्हिडिओत की जाता येता. आता आत्ता एक टाकणार, आता खाऊन बसत्यात, नंतर जाताना एक टाकायचं. चला हे बघा माती माती पाय इथं किती माती झाली हो कट्ट्यावर, पाय पुसलेले कपड्याला पाय पुसलेली माती किती झाली. तर चला गाईज आता हे बघा हे चांगलं आलंय बघा गवतीच्या, आणि पाणी नाही लागणार, हे पाण्याच्या जागेला ठेवलं पाहिजे ना.
हो.
हम्म, हे वर ठेवूया, इथं ठेवून टाकूया कडाला, पावसाच पाणी लागतंय. हे बघा काय लागलंय हो.
तो इथलं गवत काढले.
हां हे बघा की, हे बघा इकडं किती छान लागलंय.
ठीक आहे, इथून आला की.
अयो हो, हा हे बघा हे गोल भोपळा.
बोल आहे.
हां, म्हणून तर ठेवलं होतं मी वेल, काढू दिलं नाही म्हणलं नको आत्ताची. ह्याला जरा ही लावूया काहीतरी, it wit ठेवूया तिथं. हा इथं किती लागलेली, हे चांगलं आहे बघा बी. हे बघा फळच फळ लागलंय, दिसतंय का?
इकडे वळलंय. हं. असं नाही वळू
हां, असं द्या ना, अजून आपल्याला पेरायचं नाही तोपर्यंत खाऊन होतं. हे बघा किती भोपळं भोपळं आहे ते. हां
दगड ठेवतो वर्गात भेट का वळीला जा.
हां चला, तर हे बघा भेंड्या किती लागले त्या, हे काढून घेऊया आणि मग तुम्हाला दाखवते. इडा हे घ्या ना खुरपं, खुरप्यानं असं कापत जायचं, लगेच होतंय, झाड तुटत नाही.
तू काढ की मी ती दगड लावतो.
नाही असं हां करा. हे जरा तुम्ही फोन धरा, मी पटापटा काढते. भेंडी बघा केवढ्या झालेल्या. तर मला चला त्यासाठी मी आज गहू निवडायचं राहा ठेवलं मागं, आणि म्हणलं आधी भाजीपाला घेऊन येऊया काय काय लागलाय बघून. आणि मग बाजारात आपण उगाच आणायचं, संपलेला आपला भाजीपाला की बाजारात ना पळायला लागतंय, आणायला लागतंय. आणि इथं भाजीपाला निवारून जातोय आलेला चांगला. तर त्यासाठी हे म्हणलं काकांना म्हणलं पोरांना काही टाईमच नाही आहे, म्हणलं होतं अतुलला यायचं होतं पण शूटमुळं त्याला पण जमलं नाही. तर म्हणलं चला आपणच जाऊन येऊया. हे बघा किती निघाले भेंड्या.
निवार व्हायला लागलं.
हम्म, मिरची पण लागल्या. हे ह्याचे आपलं आमटी करता येते हो.
होय.
बघा आता आता आम्ही आलोय भोपळ्याकडं आणि भोपळं किती लागल्यात चला आता मला दाखवते. हे बघा <laughs> आता गेल्या गेल्या वारीनं अतुल होता, आता काका. हां काढा, असं तोडते ती काय भोपळा, बघा कसा तोडला काकाने भोपळा. तर बघा अजून एक काढ लागल्यात काका, आणि अजून वर आहेत का बघूया. हे बघा हे दोन निघाले. मध्ये इथं आम्ही बघून गेलतो ना त्यावेळी एकदम छोटी छोटी होती, आणि गवत आले का नाही, गवतमध्ये मला पाय घालताना भीती वाटायला लागल्या, म्हणून म्हणलं तुम्हाला असंच दाखवते लांब ना. आणि काकाला म्हणलं चला जरा तुम्ही, मला एकटीला काय होतंय फोन पण धरा येत नाही आणि तुम्हाला दाखवता पण येत नाही. आणि हे बघा आता तिकडं बघ गेले बघा वेल, त्या हत्ती घासमध्ये काय ती वेल तोडायचं नाही, तिथं पण फळ लागतंय, ती आपला भोपळा लागतोय.
हं.
लागलाय का नाही माहीत नाही अजून, दिसत तर काय नाही. इथं तीन चार भोपळं होती गेल्या बार गेलो तर त्यावेळी. दिसतोय का कुठं तुम्हाला मध्ये असं वर वर इथं आडवा पाल्यात दिसत नाही ना, हिरवा हिरवा आहे.
नाही नाही नाही
तरी पण जरा काळजी घेऊन यायचं, एखादा भोपळा नाही कमी खाल्लाच चालतंय, पण <laughs> अडचणीत भसदीनं पाय घालायचं नाही. चला दोन तर निघाली, हां बस झाली.
बस झालं.
आणि हे बघा कशी तुळस बघा किती गुप्पेदार झाल्या. आणि ही चांगली देशी तुळस आहे ना, मग कधी कधी आल्यावर चहा प्यायला जर आलं नसलं तर मग आम्ही तुळशीची पानं टाकतो चहात. हे बघा फुलाचं झाड किती छान झाले, किती मस्त झालं हो. हां आता आपल्याला कांडीची जरूरत आहे का? मग हे झालं, अजून तिकडं आहे तुम्हाला दाखवते. तीन चार प्रकारचे आणून लावले होते मी. हे लाल आपलं जास्वंती.
सगळी झाली या बांधावर,
हां चला आता तिकडं जाऊन बघून या.
सगळी झाली.
हां होय, हे काय इथं आलंय फुलाचं. हे आपल्या अतुलनं हे केलते ना, अबोली आहे कलर ती काय. आणि हे बघा, हे सगळे आपल्या कांड्या लावल्या होत्या अतुलनं सगळ्या. हे कलमे असून हे लावलं होतं बघा, अतुलनं प्रयत्न केला आणि कलमी पण लागू झालं झाड. तिकडे काय हे काय कलमी, आणि बाकीचे हे देशी आहेत गुलाबी. हे बघा पिंक गुलाबी आपल्या दारात आहे ना तशी. चला आता तिकडची जरा काढून घेऊया मिरची आहे. पाटी घेऊन जाऊया. हां चला पाटी घेऊन, पण नाही तिथं जरा बघूया मिरची मिरची काय आहे का. आणि मग कट्टा हे धुवून काढू जरा, झाडून काढू, लईच घाण झाले सगळं. तर हे बघा, हे असं गेल्या वारीनं सगळं स्वच्छ केलता ही रस्ता, इतका घाण झालता ना, हे रस्ता सगळा स्वच्छ केलता. आता आणि भरले आता असं, आत्ता तर लगेच काढता येणार नाही, आता दिवाळीलाच काढायचं, आधी काय काढणार काढायला येणारच नाही. तर हे सगळं स्वच्छ करायचं म्हटलं तर शेतातलं. आणि उन्हाळ्यात जर आम्हाला काही जमलं नाही, त्यामुळे इथं आम्ही काही लावलं नाही पीक. तर आता पुढच्या वर्षी का नाही उन्हाळ्यात मे महिन्यात सगळं स्वच्छ करून घ्यायचं.
घेतल्याशिवाय नाही.
हां स्वच्छ करून घे. अशी झाडं बुडका बुडका तोडला ना असा लंबा, आपल्याला मांडव घालताना आडव्या उभ्या टाकता येते तो. चला हे बघा भोपळा बघा, भोपळा भेंडी मिरची. तर भोपळा आपण इथंच ठेवूया, नंतर नेऊया.
हम्म.
असं ठेवा, पाण्याने धुवून काढायचं, वजन होतंय ना. किती लंबे आहेत ना, <laughs> लंबी लंबी भोपळा आहेत. चला, माझ्या पायात चप्पल नाही आहे. चप्पलनं काय झालं, चिखल भरला जास्त आणि चप्पल वाकडी तिकडे व्हायला लागले, चालायलाच येणार नाही. तर म्हणलं आता असंच जाऊया. हे बघा कसे बुटं झाल्यात, बुटं. हे बघा चिखल, चालायला येत नाही. हे बघा. <laughs> आणि बरमुडा बघा, पा मा काका बसतात ना इथं गवत काढायला येतात कधी कधी एकटं. आणि बरमुडाला माती लागलेली बरमुडा धुवून स्वच्छ वाळू घातलेला होता, तर कुत्र्यांनी बघा कुठं आणून टाकलाय. चला आता मिरची लागल्या का बघूया आणि काय काय लागले. मी अशी येते. आणि गवतावर ठेवा पाटी, पाटी गवतावर ठेवा. ह्या वांग्यांना काय वांगी लागणार नाहीत बघा, है ना. फुलं लागतात पण फळ काय नाही आहे.
लागली होती का परवा?
हां लागले ते ह्या वांग्याची कुठं आपण काढल्यात. चला मिरची लागल्या का बघा, कोथिंबीर पण नाही आहे.
सुरुवातीला लागली. मिरची आहे.
मिरची आपण उपासाला गेल्या वारीनं म्हणजे आधी नेलती, उपासाच्या आधी नेलती. एक पावशेरभर मिरची निघाली. हे तर ठेवा खुरपं आत आत ठेवा, चिखल लागत नाही, धुवत बसायला लागत नाही. तर भेंडी मिरची भोपळा हे बघा, हे भेंड्या बघा किती निघाल्या. आणि मी काकांना बाजारातनं म्हणलं इथं आहे का नाही मिरची, मग पावशेर तरी घेऊन या म्हणलं.
ते आला असतं दोन दिवस सगळं काढलं असतं मी.
नाही पावशेर तर घेऊन जाऊया म्हणलं.
गवत गवत ग.
हे बघा काकाचं कसं बोलू देतात का बघा. गवत काढा की नंतर व.
काढायचं आहे आता. एकटं लावून काय आम्हाला मन लागत नाही, तुम्हाला काय कळत नाही काय नाही, येऊन राहायला लागतं ग- चिखलाचं पावसा पाण्याचं. एकटं पाठवलं म्हणजे उगाच असं अडचणीत बसतात.
शिदाई
कुठं आहे मिरची? हं, हे बघा इथं आहे. आणा आता तुम्हीच. मी इथं तर हे बघा इथं अजून थोडी मिरची आहे, ती काढूया. ती वांग्याची रोपं आहेत का ना हो, ही काढून टाकूया. अ लागलं ते बारीक बारीक रोपं लाग म्हणजे वांगी लागले ती, पण ती पांढरी वांगी आहेत, काय चव नाही, चव नाही त्या वांग्यात. आता ही काकांनी वेगळी वांग्याची रोपं आणलेली आहेत. आता बघूया ह्याला किती कशी वांगी लागतात, चव आहे का नाही त्या वांग्याला, तुम्हाला नक्की सांगेल. आणि फुलं बघा गुलाबची, सगळ्या शेंड्यांना आणि सगळ्या फांद्यांना ना गुप्पेदार फुलंच फुलं झाले. हे बघा मिरची. आणि म्हटलं घरी तिथं गेल्यानंतर कॅरीबॅगमध्ये भरा येत्या. पालक पण आले चांगले फुटून. आणि मिरचीची दोन तीनच रोपं आहेत तिथं, पण मधनं मधनं चार आपलं निघतात थोडे थोडे मिरच्या. हे बघा तुम्हाला दाखवते. हे फुलाची झाडं काढायची नाही बघा, काय ही मधली मधली हे पिवळी झाड चांगली दिसतात फुलं, पिवळी धमक येतात. हे बघा कोथिंबीर बघा कशी झाल्या. हे बघा छान आल्या कोथिंबीर. आता जर वाळलं नसलं ना तर मग काढायचं येत नाही यातनं काय, चिखल मग चिखलात कसं काढायचं गवत ना. पालक पण आल्या चांगली, पण पालकला कीड लागल्या म्हणून आता टेरेसवरच मी जाताना थोडंसं घेऊन जाणार आहे बी. थोडी तिथं लावते एक दोन बिया, पावसाळ्यात येतात बिया चांगल्या. किडाच चांगलं हं?
कोथिंबीर एवढी नाही आले.
आल्या की काय किती आल्या बघा ही बघा, ही गवतात नाही बघा, जेवढे आपण टाकले होते ना ते चांगले आले. आणि तिकडं तिकडं मिरचीची रोप आहे ती.
तिकडं गेलो.
हे बघा इथं मिरचीची मी बिया आपल्या चटणी केलेल्या ना, ते बिया विस्कटल्या होत्या. तर हे बघा मध्ये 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 जी आहेत ना ही मिरचीची पण आहेत. आणि हां ते बघा मिरची किती जी रोप आलेत, भरपूर आलेत रोपं, ते वेगवेगळे करून लावता येतात. हे बघा इथं पण आलेत, चिखलात चालायलाच येणार नाही. एक आहे मिरचीची रोपं भरपूर आले तो काय. पालक तेवढं मला आठवण करा. चला आपण पाऊस थांबलाय तर ही घेऊन जाऊया, लाकडं भरूया फोडून. आणि गवत काढताना ना कोथिंबीर काढू नका, हळूहळू काढायला लागेल. शे झेंडूची रोपं आल्यात.
पावटा आला बघ.
हा आला काय? येते ना तिकडं, थांबा जरा. तर झेंडूची रोपं बघा किती भरपूर आले ती. एक दोन रोपं ना इथली घेऊन जाते, छान रोप आहे ती. मधनं मधनं एक एक घेऊन जायचं, बाकीची येऊ द्यायचं. का झाडच मोठं आहे काय कळत नाही, उपडलं तर उपडाय पण येणार नाही. हां हे बघा तर छोटे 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 रोपं आहेत.
टेरेसवर लावले ना तर कमसे कम आपल्याला दिवाळीला तिथल्या तिथे येतील तरी फुलं काढायला. आणि इथल्या इथं शेतातली इथंच थोडी ठेवायची. म्हणजे काय होतं, हे बघा सात आठ रोपं आहेत. मी तिथं केरी बॅग अशा गोळा करून ठेवलेल्या आहेत त्या. का तर असं रोपं जे आलेले असतात ना ते आपली मी तिथं वेगवेगळी करून पिशव्यातनी लावते. ग्रो बॅग संपल्यात ना तर त्या ग्रो बॅगला मग कुठं आणत बसायचं, आणि सीझन संपल्यानंतर मग माती काढून वाळवून आणि पोत्यात भरून ठेवते. त्यामुळं आपलं थोडं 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 फुलांची झाडं लावत राहायचं. काकांना सांगितले आता काय करतात बघूया, आता ठेवत्यात का काय रोपं. फुलांची रोपं आहेत छान. असं गवत आलं का नाही, गवतामुळं दुसरं काही येत नाही. एवढी रोपं जर नेली ना तरी आपल्याला भरपूर होते. तेव्हा अजून आहे तिथं जे दाट दाट आहेत ना तेच मी काढायला लागल्या. दाट दाट काढलं म्हणजे काय होतंय, दुसऱ्या झाडाला वाढ व्हायला मदत मिळते. नाही एकाच्यामुळं ना सगळी झाडं कुजी राहतात. हे बघा एक एक ठेवले. आता ही मी घरी लावेल. मला तिथं पण जरूरी आहेत फुलं झेंडूची. हे बघा किती छान आले. अजून तुम्हाला दाखवते तिकडं बोरिंगकडं ना, तिकडं पण असणार आहे. आता ही अशी फुलांची रोपं मध्ये मी पिवळी फुलांची काढून घेऊन गेल्या आणि आता अजून थोडे आहेत तिथं.